नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की चार दिवसांपूर्वी म्हणजे पंचवीस डिसेंबर रोजी एक घटना घडली होती. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस डिसेंबर रोजी उघडकीस आली होती. अतिशय संतापजनक अशी ती घटना होती. ती होती म्हणजे खेडमध्ये वाडा रोड या ठिकाणी अ, एका दोन मुलींवर अत्याचार करून त्यांची निम अ, अमानुष अशी हत्या करण्यात आलेली आहे. तर अ, त्या ज्या दोन मुलींचा मृतदेह एका पाण्याच्या बॅरलमध्ये आढळून आला होता. मग आपण पोलीस स्टेशनकडे पण गेलो होतो, विचारपूसही केली होती, त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळाली, परंतु ती काय माहिती पूर्णपणे मिळालेली नव्हती. तर अ, ह्या पोलिसांनी आपल्याला अशी माहिती दिली होती की तिथं एक अ, पळून जाण्याच्या तयारीत असलेला जो आरोपी आहे, त्याचं नाव जे अजय दास नावाचा आहे, तो पंचावन्न वर्षाचा, त्याला पोलिसांनी त्यावेळी अटक ही त्याच दिवशी केलेली होती. आता पण ह्या मुलीचा खून झाला अशी माहिती माध्यमांपर्यंत मिळाली, परंतु या मुलींचा खून कुणी केला होता, नक्की का केला होता आणि या मुलींसोबत अत्याचार झाला होता का, या प्रश्नाची उत्तर घेण्याचा आपण पोलिसांकडून प्रयत्न केला. परंतु पोलीस म्हटले की पोस्टमार्टमचा रिपोर्ट यायचा आहे, काय अजून चौकशी टेक्निकल गोष्टी सम समोर यायच्या आहे, त्यानंतरच कळेल ह्या मुलींवर अत्याचार झालाय की काय झालंय. परंतु खून झाला हे मात्र पोलीस सांगत होते. नंतर जेव्हा काही पत्रकारांनी त्याचे जे ॲडिशनल एस पी आहेत त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की अ, अत्याचार झाला होता, परंतु नक्की काय काय झालं, कशा पद्धतीत झालं हे काय पोलीस काय आपल्याला माहिती देत अ, नव्हते. तर मग आता त्या दिवशी नक्की काय घडलं होतं आणि त्या निरागस मुलींच्या सोबत काय प्रकार घडलाय ती माहिती आपल्याला अ, अधिकृत सूत्रांन्वये JUNNAR TIMESच्या आता हाती लागलेली आहे. जर मी आता ही जी माहिती सांगितली तर तुम्हाला देखील अतिशय संतापाची भावना निर्माण होईल आणि ही धक्कादायक अशी माहिती. तर असं झालं होतं, खेड शहरामध्ये वाडा रोड आहे, त्या ठिकाणी या मृत मुलीचे आई वडील राहतात आणि ते अ, गरीब आहे, मोलमजुरी करणारं कुटुंब आहे, स्वतःची खोली नाही, ती भाड्याच्या खोलीमध्ये राहतात आणि त्याच्याच वर एक अ, दुसरा भाडेकरू आहे, वर खाली हे राहतात आणि वरती दुसरे परप्रांतीय भाडेकरू राहतात. आता हे जे आई वडील आहेत तर त्या मुलीचा वडील एका कचरा गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करतोय आणि त्या मुलीची, ज्या पीडित मुलीची आई आहे ती एका टपरीवरती काम करते. तर यांना एकूण चार मुलं आहेत. ह्या ज्या दोन मुली आहेत या थोरल्या, एक नऊ वर्षाची आहे, एक आठ वर्षाची, थोरल्या आहेत ते अ, आता नाहीत आहेत. आणि अ, एक मुलगा आहे त्यांना आणि एक दोन वर्षाची काहीतरी एक मुलगी आहे. तर त्या दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबरला काय झालं होतं, ह्या जी लहान एक दोन वर्षाची मुलगी आणि एक पाच वर्षाचा जो मुलगा आहे त्याला घेऊन अ, ह्या मुलींची अ, आई अ, टपरीवर गेली होती आणि ह्या मुली घरीच होत्या आणि वडील देखील कामावर गेले होते. आता काय झालं का, एक वाजले टपरी बंद केली त्या आईने आणि घरी आली. घरी आल्याच्या नंतर पाहिलं तर त्या मुली कुठंच तिथं आढळून येत नव्हत्या. ती आई घाबरली. मग आईनी ते तिच्या नवऱ्याला फोन केला का आपल्या दोन्ही मुली कुठं इथं दिसतच नाहीयेत. तर मग त्याला पण काळजी वाटली आणि तो लगेच एक वाजता तिथून निघून घरी आला. तर हे दोघं सगळीकडे फिरत राहिले, जो त्या आसपास फिरले, पार खेडच्या एस टी स्टँड पर्यंत फिरले. कारण की काय होतं की ह्या मुली एकट्याच असायच्या घरी, सतत कधी जायच्या कधी हे, आणि यांना आई व आई वडिलांबरोबर बाहेर जायची किंवा सवय असल्यामुळं माहिती असायचं, आणि गरीब असल्यामुळं कुठं जेवायला गेल्यात, कुठं लग्न कार्यालयामध्ये कुठं जेवायला गेल्यात की काय असं यांना वाटायचं. आणि हे पूर्ण शहरभर फिरत बसले, नातेवाईकांकडे जा कुठं जा, पण या मुली काय सापडत नव्हत्या. यांनी सीसीटीव्ही मध्ये बी पाहायचा प्रयत्न केला, परंतु सीसीटीव्ही मध्ये फक्त घराच्या आसपास खेळतात एवढं दिसायचं, पण नंतर कुठे गेल्या याचा काही शोध काय लागत नव्हता. शेवटी हे दमून गेले. पंचवीस तारखेला पूर्णपणे पाहिलं. मग शेवटी रात्री अंधार झाला, नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान ते खेड पोलीस ठाण्यामध्ये गेले. तिथं त्यांनी सांगितलं की आमच्या दोन मुली आहेत आणि ह्या मुली काही आम्हाला काही सापडून येत नाही, यांना कुणीतरी पळून नेलेलं असावं, कारण की ह्या मुली तशा जरी लहान जरी असते तरी यांना परिसर माहिती होता आणि सहजासहजी जातील अशी शक्यता नव्हती. तर पोलिसांनी मात्र इथं लगेच तात्काळ दखल घेतली, कारण की अशा घटना अनेक राज्यामध्ये घडत आहेत. पोलिसांनी तात्काळ त्यांची फिर्याद मिसिंगची नोंदवून घेतली आणि पोलीस आले, घरी आले, चेक केलं, सगळे सीसीटीव्ही पाहिलं, परंतु काय सापडना. त्या मुली फक्त दिसायच्या थोड्या वेळ आणि दुसऱ्या सीसीटीव्ही मध्ये काय कमी असल्यामुळे काय समजत नव्हतं. तर मग असंच पोलीस तपास करत असताना एका तिथल्या एका व्यक्तीने नाव न सांगायच्या किंवा तो खबरे असू शकतो पोलिसांचा, पोलिसांना सांगितलं की ह्या मुलींना इकडं हा वरती जे घर आहे म्हणजे या मुलींच्याच जिन्याने बाहेर जिना आहे असा लोखंडी साधं घर आहे, म्हणजे काय पक्क घर आहे असं काय नाही. वरती एक तो परप्रांतीय राहतात, तिथं या मुली तिथल्या त्या अजय दासनी बोलवल्या होत्या. एवढं त्या माणसाने पाहिलं होतं. तो म्हटला असा अशी घटना घडलेली. तर मग ते पोलिसांनी लगेच दखल घेतली आणि जिन्यानी वर गेले पोलीस, हिच्या आई वडील पण होते सोबत. पोलीस आतमध्ये गेले तर ते कुलूप होतं, दरवाजा उघडला पोलिसांनी, आतमध्ये पाहिलं. पाहिल्याच्या नंतर तिथंच एक ड्रम आहे पाण्याचा, त्या पाण्यामध्ये काही खूप पाणी असं काही नाही. आणि ते जेव्हा ड्रम त्यांनी पाहिला तर त्याच्यामध्ये खाली छोटी मुलगी आणि वर मोठी मुलगी आणि त्याच्यामध्ये मृत आढळून आली. मग पोलिसांनी त्या दोन्हीही म्हणजे मुलींना त्या ड्रमच्या बाहेर काढलं काढलं आणि दवाखान्यात नेलं. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर पोली पोलिसांना सांगितलं डॉक्टरांनी का या मुली या मयत झालेल्या आहेत, या काही जिवंत नाही आहेत असं हे सांगितलं. तर मग आता पुढं अशी माहिती मिळाली की का हा कृत्य केलंय या अजय मोहन दास हा जो आचारी काम करतो यांनीच केले. याचं कारण असं आहे का जे वरती अजय हा काही एकटा राहत नाही, त्याच्याबरोबर इतरही लोक होती, पण ती काही दिवसापूर्वीच गा गावी ज्याच्या त्याच्या निघून गेली होती आणि हा अजय तिथंच एकटा होता त्या खोलीमध्ये. आणि अजय हा आचारी काम करतो, एकटा असल्याचं आहे आणि यांनीच केलं आहे आणि बाहेरून कडी लावली. पोलिसांना लक्षात आलं, पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना कळवलं, जे एस पी ऑफिसला वगैरे त्यांची ब्रांच आहे ती वेगळी ब्रांच असते. तर त्यांनी एकदम त्याच वेळी काही चार पाच तासातच त्या आरोपीचा शोध लावला. एक सावली हॉटेल नावा नावाचं एक हॉटेल आहे सासवड रोडला पुण्याला, तिथे तो आहे अशी पोलिसांनी माहिती मिळवली आणि पोलीस रातोरात तिथे गेले आणि त्या अजय दासला ताब्यात घेतलं. आता या अजय दासला ताब्यात घेतल्याच्यानंतर पोलीस याला घेऊन आले खेड पोलीस ठाण्यामध्ये. मग सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी, डी वाय एस पी असतील, ॲडिशनल एस पी असतील तिथं होते. यांनी त्या आरोपीकडे चौकशी केली. चौकशी जेव्हा केली तर धक्कादायक माहिती त्या जो आचार्य आहे, जो हैवान अजय चंद्रमोहन दास जो पश्चिम बंगालचा आहे, इथं वेट याचं काम करतो आचार्य, भयानक अशी माहिती सांगितली. तर ती जी माहिती आहे ती माहिती आपल्या हाती लागलेली आहे. तर त्याने असं सांगितलं का मी यात एक बार आहे हॉटेल, तिथं आचारी काम करतो, बाकीचे निघून गेले होते, मी घरी एकटाच होतो आणि त्या पोरी त्या दोन तिथंच घराजवळ त्या चिमुरड्या पोरी खेळत होत्या. तर यांनी काय केलं, त्या मुली आसपास कोण नाही, त्यांच्या घरी कोण नाही हे पाहून त्यांनी त्या मुलींना म्हटले लाडू खायचा का, आणि लाडू दाखवला आणि त्या मुली त्या लाडूच्या अपेक्षेने जिनेने वर गेल्या. जशा त्या मुली आतमध्ये प्रवेश केला तसे या हैवानांनी काय केलं, दरवाजा आतमधून स्वतःच्या घराचा बंद करून टाकला. जसा दरवाजा बंद केला तर त्या मुली घाबरून मोठमोठ्याने घाबरून ओरडू लागल्या. ओरडू लागल्याच्या नंतर ह्यांनी त्यापैकी जी मोठी मुलगी होती, नऊ वर्षाचीच आहे फक्त ती मोठी म्हणजे नऊ वर्षाची मुलगी, तिला घेतलं आतमध्ये. त्या खोलीमध्येच एक बाथरूम आहे, त्या बाथरूममध्ये घेऊन गेला. ती मुलगी रडत होती, जबरदस्तीने घेऊन त्याच्यामध्ये त्याने आत तिला आतमध्ये कोंडलं, कडी लावलं. तर इथं बाहेर येऊन बघतोय तर ही जी छोटी मुलगी आहे ती काय रडायचं काय घाबर घाबरून रडत असेल खूप, ती काय ओरडायला लागली मोठमोठ्याने. तर मग ह्यांनी ह्याच्या डोक्यात काय आलं, हैवान तर याच्या डोक्यामध्ये घुसलेलं होतं, वासनांत झालेला होता. ह्यांनी ती जी छोटी मुलगी आहे तिला उचललं उचललं आणि तिथं जो ड्रम आहे त्या ड्रममध्ये टाकलं आणि तिला तो बुचकळू लागला. म्हणजे ती मुलगी तडफडत होती, ओरडत होती. मग पाण्यामध्ये गेल्यानंतर तिचा काय आवाज निघाना, हातपाय मारत होती, परंतु ह्या नराधमाला थोडी सुद्धा किव आली नाही. त्यांनी तिला शेवटपर्यंत तसंच दाबून ठेवलं पाण्यामध्ये आणि जेव्हा तिची दोन चार मिनिटानंतर तडफड कायमची बंद झाली, नंतर त्यांनी ते तिला सोडून दिलं. सोडून दिल्याच्या नंतर मग त्यांनी काय केलं, मोर्चा त्या बाथरूमकडे वळवला, कारण की बाथरूममध्ये आतमध्ये ती पोर कोंडली होती दुसरी नऊ वर्षाची आणि ती रडत होती. हा हैवान तिथं आतमध्ये गेला आणि त्या मुलीला तिथं बाथरूमचा दरवाजा ओपन करून आत घुसला आणि त्या मुलीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करायला लागला. जबरदस्ती, आणि त्या मुली अजून घाबरली होती आणि ती खूप म्हणजे विरोध करत होती, ती घाबरली होती. पण यांनी काय याच्या ताकदीपुढं आता ती काय नऊ वर्षाचं एक लहान बालक होतं, ते काय करू शकले नाही. ह्या हरामखोरांनी तिच्यावरती शारीरिक संबंध जबरदस्तीने केला, कोणती त्यांनी पर्वा केली नाही. आणि शेवटी मग आता आपली ही चोरी कोणाला पकडू पकडायला जाऊ नये, लोकांना कळू नये, मग यांनी त्या मुलीला तसंच घेतलं, बलात्कार केला त्या मुलीवर. आणि त्या मुलीला पुन्हा जी छोटी मुलगी बुडवली होती त्या ड्रममध्ये तिथंच त्यांनी टाकली आणि त्या मुलीला अक्षरशः बुडू बुडू मारलं. ती पण लहान जी मुलगी जशी अवस्थेत मारली तशीच यांनी त्या याच्यामध्ये बुडवून तिला धरलं. ती पोरगी तडफडत होती. शेवटी ती ही पोरगी गतप्राण झाली, काहीच हालचाल झाली नाही. मग त्यांनी बरोबर घराबाहेर गेला, घराला बाहेरून कडी लावली, कुलूप लावलं आणि तो त्याच्या गावी म्हणजे पश्चिम बंगालला पळून जाण्याच्या तयारीसाठी तिथून तो निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर तो त्या हॉटेलमध्ये होता आणि इकडं सगळी लोक त्या मुलीचा शोध घेत होते, आई वडील सैरा वैरा इकडं तिकडं बघत होते. आणि ती लोक अतिशय गरीब आहे, अशिक्षित आहेत, त्यांना पण नीट काही समजाना. पोलीस पण मग पोलिसांनी त्याला आणलं, ताब्यात घेतलं. शेवटी त्या मुलगीचा मृतदेह सुद्धा त्या आई वडिलांनी पाहिला नव्हता आणि शेवटपर्यंत आम्ही जिथं होतो तेव्हा तरी पाहिला नव्हता. पोलीस पोलिसांच्या स्टेशन समोर लोक तिथं होती का ह्या हैवानाला फाशी द्या, एन्काउंटर करा वगैरे वगैरे. आम्ही तिथं गेलो होतो. परंतु ही जी घटना घडलेली आहे त्या हैवानाने जी केलेली आहे ती खूपच म्हणजे क्रूरतेचा कळस गाठणारी ही घटना होती. आणि महाराष्ट्रामध्ये जशी ही घटना उचलून धरायला पाहिजे होती तशी काय उचलली गेली नाहीये. या ठिकाणी जे कोणी पुढारी आहे, काही किरकोळ स्थानिक पुढारी, नेते मंडळी वगैरे कोणी गेलं नाही. आता मला काय माहिती मिळाली का त्या रुपाली चाकणकर वगैरे गेल्या होत्या तिथं काही, आणि काही मदत पण काही त्या यांना केलेली आहे. परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, आपले पालकमंत्री अजित पवार असतील, यांनी पण तिथं काही भेट दिली नाही. ठीक आहे, भेटीचं ठीक आहे, पण त्या आरोपीला शिक्षा होणं गरजेचं होतं. जर तुम्ही कल्याणमध्ये जर घटना घडली तर त्याला तुम्ही एन्काउंटर करता, तर मग ह्या आरोपीला पण तुम्ही एन्काउंटर करावा अशी लोकांची मागणी होती. कारण की त्यांनी कृत्यच तसं गंभीर आणि अं, एकदम घृणास्पद असं कृत्य केलेलं आहे. मग पोलीस काय बुवा ही माहिती त्यावेळी देत नव्हती, हा खरं तर शोधाचा प्रश्न आहे. कारण की मला त्या दिवशी कळलं का लोणावळ्याला सुद्धा एक पोलीस दारू पिऊन, बंदोबस्तावरचा पोलीस दारू पिऊन होता आणि त्यांनी एका मुलीला विनयभंग केला. तो जेवायला गेला आणि ती मुलगी पाहून तिने काहीतरी मुलीच्या कपड्यामध्ये हात घातला वगैरे, तो बी गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर कारवाई झाली. परंतु ह्या ज्या घटना घडतात ह्या खूपच अ, भयावह आहे आणि ही तर खूपच म्हणजे संताप अ, होईल अ, अशी घटना आहे. तर अ, ह्या लोकांना बुवा फाशी, फाशी म्हणजे तुम्ही फास्ट ट्रॅक करणार, पुरावे येणार नाही येणार, उद्या तो आरोपी मोकाट सुटेल, परंतु ही ताबडतोब या लोकांना असं काही ना काही जरब बसावी. जसं कल्याणला केलं एन्काउंटर तसं इथं पण करावं असं आहे. आणि अं, जे आहेत आपले लोकप्रतिनिधी त्यांनी सुद्धा ठीक आहे, एक ती बाहेरच्या मोलमजुरी करणारी लोक होती म्हणून आता ते विषय संपला, पण पण जर तिथं जर स्थानिक लोकांचं कुठं काय असतं तर हा विषय खूप पेटला असता, अं, हे हे झालं असतं. तरी पण अं, फडणवीस साहेब तर आता गृहमंत्री आहेत, ते त्यांच्या आवडीचं म्हणजे ते म- मंत्रिपद होते, ते स्वतः काही मुख्यमंत्री तेच आहेत, त्यांनी असं दखल घेतली पाहिजे. आणि खरंच या हा जो नराधम अजय चंद्रमोहन दास आहे याचा त्यांनी एन्काउंटर करावा अशी मागणी तिथल्या लोकांनी केली आणि JUNNAR TIMESच्या वतीने आम्ही देखील तशीच मागणी त्यांच्याकडे करत आहोत. तर आपला प्रयत्न होता का नक्की त्या मुलींसोबत काय घडलंय ते आपण अं, ते सांगत नाही, त्याबाबत आपण पोलीस स्टेशन समोर एक व्हिडिओ बनवला होता. परंतु आता आपल्याला जी काय अं, माहिती आहे ती अधिकृत स्वरूपात का होईना मिळालेली आहे. सत्य याच्यापेक्षा बी बेकार असू शकतं, परंतु जी काही माहिती आहे ती माहिती आपला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न होता, तो आम्ही आता पूर्ण केलेला आहे. पाहत राहा, कुठेही जाऊ नका. JUNNAR TIMES Khed.